श्री स्वामी समर्थ संदेश. बाळा, किती विचार करतोयस? रात्ररात्र तुला झोप लागत नाहीये, मनात प्रश्नांचं काहूर माजलं. तुला वाटतंय की आता सगळं संपलं आणि तू या जगात एकटा पडलायस. पण शांत हो. आज तुझी माऊली तुझ्याशी बोलत आहे. तुला वाटतंय तुझं नशीब खराब आहे, खूप प्रयत्न करूनही यश हुलकावणी देत आहे. ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनीच तुझी साथ सोडली. पण लक्षात ठेव, सोनं सुद्धा अग्नीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय उजळत नाही. तुझं आयुष्य कितीही संकटात असलं तरी मी तुझा हात कधीच सोडलेला नाही. एका भक्ताने रागाच्या भरात स्वामींचं नाव असलेला आरसा फोडला, तेव्हा त्याला त्या आरशाच्या हजारो तुकड्यात माझे हजारो चेहरे दिसले. मी स्वतःला हजार तुकड्यात विभागलं, जेणेकरून मी तुला प्रत्येक कोणातून वाचवू शकेन. आता नकारात्मक विचार करणं थांबव. तुझा काळ आता बदलला आहे. तुझी सगळी काळजी माझ्या चरणावर अर्पण कर आणि निश्चिंत हो, पुन्हा एकदा नव्या जिद्दीने उभा राहा. जगासाठी तू सामान्य असशील, पण माझ्यासाठी तू माझं लाडकं लेकरू आहेस. निशंक हो, निर्भय हो. तुझा स्वामी तुझ्या पाठीशी हिमालय बनून खंबीरपणे उभा आहे. स्वामी समर्थ माऊली, सदैव माझी सावली.